मी आरती पांडे, वॉर्ड क्रमांक नाईन्टी सेवन मधून. आमचे एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला बहिणी, लाडकी बहीण बनवलं, त्याच्याबद्दल खूप आभार आहे. आणि त्यांनी लाडकी बहीण योजनाचे पैसे आले आम्हाला, आमचं त्याचा खूप हातभार झाला. आम्हाला आमच्या औषधा पाणीमध्ये, मुलींच्या फीजमध्ये, सगळी गोष्टीला आम्हाला खूप हातभार झाला. आणि त्यांनी आमच्यासाठी खूप साऱ्या यो- योजना प्रदान केल्या आहेत, जशी वयोश्री योजना आणि लाभार्थी झालेले लोकांनी पण आम्हाला खूप आभार व्यक्त केला आहे. आम्ही पण पर्सनली आम्ही सोळा सतरा जणांचं केलं, त्याच्यातून आम्हाला अकरा बारा जणांचे पैसे आले. ते लोक पण खूप खुश आहेत, आम्ही पण खूप खूप खुश आहोत आणि पैसे मिळाल्याबद्दल आणि त्यांनी आम्हाला बहिणी बनवल्या त्याबद्दल आम्ही खूप आभार आहोत. आणि आम्हाला एकनाथ शिंदे साहेब कायमच आम्हाला असे.